नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत मालवणमध्ये आणि मालवण प्रसिद्ध आहे ते आपल्या मस्तपैकी सुंदर सुंदर समुद्र किनाऱ्यासाठी, मस्तपैकी फिशच्या रेस्टॉरंटसाठी. तर अशा मालवणमध्ये स्वतःचं घर असावं असं प्रत्येकाला वाटतं, पण बंगला घ्यायला गेलात ना तर 60 ते 70 लाख रुपये मोजावे लागतील. 1 BHK flat 25 ते 30 लाख, 2 BHK flat 30 लाखाच्या वरतीच. पण आज तुमच्यासाठी अशी एक स्कीम घेऊन आलोय ज्याच्यामध्ये ना 200 फ्लॅट आहेत आणि या 200 फ्लॅटमध्ये ना 1 BHK ची स्टार्टिंग प्राइस आहे ना 18.5 लाख आणि त्याचबरोबर पदेशन, या दिवाळीला पदेशन आहे. तर आज बघूया हा प्रोजेक्ट आणि या प्रोजेक्टचे जे डेव्हलपर आहेत शेखर मोरवेकर सर, तर त्यांना पण भेटूया, त्यांच्याशी पण गप्पा मारूया. तर चला बघूया आपला अथांग साई मालवण हा प्रोजेक्ट.
नमस्कार.
सर, आपल्या या प्रोजेक्ट बद्दल थोडं सांगाल का?
हा माझा अथांग साई होम्स म्हणून प्रोजेक्ट आहे कोळंब मालवणमध्ये. इथे 200 फ्लॅटच्या 6 बिल्डिंग्स आहेत, 200 फ्लॅट्स आहेत. 1 BHK आणि 2 BHK चे इथे फ्लॅट्स आहेत, आणखी 6 बिल्डिंग्स आहेत इथे.
ओके. आणि सर, आता मी बघतोय की अथांग साई प्रोजेक्टमध्ये जवळजवळ 200 फ्लॅट आहेत, पण याच्या आधीपासून पण 23 वर्षापासून तुम्ही मालवणमध्ये ॲज अ डेव्हलपर म्हणून कार्यरत आहात. तर याच्या आधी आपले कोणकोणते प्रोजेक्ट झाले आहेत?
मी मालवणमध्ये आणि आचऱ्यामध्ये प्रोजेक्ट केलेत. मालवण आचऱ्यामध्ये 3-4 प्रोजेक्ट झाले. तिथे मालवणमध्ये आता अथांग होम्स म्हणून आपण आता इथे बाजूलाच एक 104 फ्लॅट्स केलेत. प्राईड सिग्नेचर आहे, 60 फ्लॅट्स आणि 20 शॉप्स आहेत, ते आपण कंप्लीट केले मालवणमध्ये. प्राईड स्क्वेअर कंप्लीट केलाय आणि आता आपला हा प्रोजेक्ट चालू आहे.
आणि तुम्ही म्हणता दिवाळीला पोझिशन आहे ना?
दिवाळीला पोझिशन.
ओके, तर चला आपण बघूया.
ओके.
सो जसं मोरवेकर सर म्हणाले, आपला 200 फ्लॅटचा हा प्रोजेक्ट आहे अथांग साई होम्स आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आपल्या ज्या दोन बिल्डिंग्स आहेत त्या ऑलमोस्ट उभ्या आहेत. दिवाळीला पदेशन आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला ना स्पेशियस 1 BHK 2 BHK मिळणार आहेत. तर याच्यातला आता ना आपण 1 BHK आणि 2 BHK बघून घेऊया. तर चला या आतमध्ये या. सो आता आपण आलो ते अथांग साई मधला 1 BHK बघायला. आणि तुम्ही जर बघाल ना तर आपला जो फ्लोअर आहे तर एका फ्लोअरवरती ना 4 फ्लॅट आहेत आणि मस्तपैकी ना तुम्हाला लिफ्ट पण मिळणार आहे. ओके, आता आपण आलो ते 1 BHK मध्ये. जर तुम्ही ते लिव्हिंग एरिया बघू शकता, लिव्हिंग एरिया तर चांगला स्पेशियस आहे. असे एकदम छोटे छोटे फ्लॅट नाही आहे, स्पेशियस फ्लॅट आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला एक छान अशी बाल्कनी मिळणार आहे. आणि बघा ना काय मस्त पाऊस पडतोय आणि पावसामध्ये बघा काय व्ह्यू झालाय. ओके, मस्तपैकी छान हिरवगार असं कोकण आणि या कोकणामधला असा हा व्ह्यू. सो आता तुम्ही बघू शकता आता हा 1 BHKचा इथे त्यांनी छानपैकी किचन पण दिलेलं आहे. ओके, सो चांगला स्पेशियस किचन आहे. तुम्ही तुमचे सगळे इक्विपमेंट सगळे ठेवू शकता, फ्रीज, वॉशिंग मशीन वगैरे. आणि त्याचबरोबर इथे 2 वॉशरूम पण आहेत. इथे वॉशरूम आहे आणि इकडे तुमचा टॉयलेट पण दिलेला आहे. ओके, वॉशरूम, टॉयलेट. आणि आता आपण आलो ते आपल्या बेडरूम मध्ये आणि बेडरूमची रूम पण बघाल ना तर अतिशय स्पेशियस आहे. ओके, चांगला मस्तपैकी बेड ठेवून तुम्ही चांगला व्ह्यू तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, असा मस्तपैकी बेडरूमला पण छानपैकी व्ह्यू आहे आणि क्वालिटी कन्स्ट्रक्शन तुम्हाला जाणवत आहे. ओके, सो असा आपला हा 1 बीएचके आहे. सो कसा वाटला आपला हा 1 बीएचके? आणि हा 1 बीएचके तुम्हाला जसं बोललो, फक्त 18.5 लाखामध्ये मिळणार आहे. सगळ्यात मोठी हायलाइट आहे आपल्या या प्रोजेक्टची की 18.5 लाखामध्ये तुम्हाला 1 बीएचके मिळणार आहे. आता काही जणांना 1 बीएचके नको, 2 बीएचके हवा असेल आणि जसं मी तुम्हाला म्हटलं, मालवणमध्ये आता 1 बीएचके ची प्राइस ना 25 ते 30 लाखाच्या घरात आहे. तर आज आपण 2 बीएचके तुम्हाला फक्त 25 लाखात देणार आहोत. तर चला, 2 बीएचके बघायला जाऊया. तो आता आपण बघायला आलो तो 2 बीएचके. 2 बीएचके जसं म्हटलं, फक्त 25 लाखामध्ये मिळणार आहे. आणि बघा, 2 बीएचके असा स्पेशियस असा लिव्हिंग रूम आहेच. आणि ऑब्व्हियसली जसं तुम्हाला बोललो की हा प्रोजेक्टची हायलाइटच ही आहे की छान अशी बाल्कनी आहे. मस्तपैकी इथे या बाल्कनीमध्ये उभे राहा आणि बाल्कनीमध्ये उभे राहून मस्तपैकी चहा प्या, कोल्ड्रिंक प्या किंवा तुम्हाला जे प्यायचं आहे ते प्या आणि मस्तपैकी असं निसर्गाचा पण आनंद तुम्ही इथे घेऊ शकता बाल्कनीमध्ये. जसं तुम्हाला म्हटलं, इथे हा लिव्हिंग एरिया आणि लिव्हिंग एरियालाच अटॅच ना इकडे हा मस्तपैकी छान किचन दिलेला आहे. तर किचन पण बघा, मस्तपैकी स्पेशियस आहे. तुमचं फ्रीज, तुमचे इक्विपमेंट, सगळ्या गोष्टी प्रॉपर राहू शकतात. इथे पण व्हेंटिलेशनची चांगली सोय आहे आणि इथून पण तुम्हाला मस्त व्ह्यू आहे. आता जाऊया ते आपण याच्या पहिल्या बेडरूम मध्ये. पण पहिल्या बेडरूमला जायच्या आधी इथे आपला आहे कॉमन वॉशरूम आणि कॉमन वॉशरूम म्हणून हा बघा, हा आपला नॉर्मल पहिला बेडरूम. आणि पहिल्या बेडरूमला पण बघा, जिथे जी समोर तुम्हाला दिसतंय की मस्तपैकी छान हिरवळ आहे. आणि त्याचबरोबर बघा, 200 फ्लॅट्स आहेत, तर 200 फ्लॅटसाठी ना इथे भरपूर मोठी पार्किंग पण येणार आहे आणि त्याचबरोबर इथे एक रेस्टॉरंट पण येणार आहे. ओके, सो अशा प्रकारचा हा आपला वन बेडरूम आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही ते आलात तर आता एक मास्टर बेडरूम मध्ये आपण आता एंटर करतो. तर जसं तुम्हाला म्हटलं की बघा, असं स्पेशियस असा मास्टर बेडरूम आहे आणि मास्टर बेडरूम रूम पण मस्तपैकी अशी मस्तपैकी छान खिडकी आणि खिडकीवरती पण बघा ना, असा एक छानसा सज्जा दिलेला आहे. म्हणजे याच्यावरती पण तुम्ही छान सामान ठेवू शकता. आणि त्याचबरोबर मास्टर बेडरूम आहे, तर इथे त्याचा सेपरेट वॉशरूम आणि टॉयलेट अवेलेबल आहे. तो कसा वाटला आपला हा 2 बीएचके अथांग साई मधला? ओके, सो आपण फ्लॅट तर बघितलाय, पण त्याचबरोबर ना याची एक युनिक स्कीम पण आहे. तर ती स्कीम काय आहे, ज्याच्यामध्ये ना तुम्हाला एक फिक्स रेंटल मिळतोय, तर ते आपण जाणून घेऊया. चला. सो जसं तुम्हाला बघितलं की आपण मस्तपैकी 1 बीएचके, 2 बीएचके बघितला आणि ही पण बिल्डिंग आहे, ही पण बिल्डिंग आहे आणि याच्यामध्ये ना तुम्हाला 1 बीएचके 18.5 लाखामध्ये, 2 बीएचके 25 लाखामध्ये मिळणार आहे आणि दिवाळीला पझेशन आहे. आणि त्याचबरोबर मोरवेकर सरांना अजून एक स्कीम घेऊन आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये ना तुम्हाला 1 बीएचके फ्लॅट तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर त्या 1 बीएचके फ्लॅट बरोबर तुम्हाला 5 वर्षांना 10,000 रुपये रेंट पण मिळणार आहे. म्हणजे विचार करा, तुम्ही फ्लॅट पण घेणार आणि प्रत्येक महिन्याला तुम्हाला एक फिक्स रेंटल इन्कम पण तुम्हाला मिळणार आहे. तर अशी स्कीम काय आहे आणि अशा वेळी फ्लॅटची प्राइस किती असणार आहे, तुम्ही इथे किती दिवस येऊन राहू शकता, तर ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला इकडे मोरवेकर सरांना कॉल करायचा आहे आणि या स्कीम बद्दल पण जाणून घ्यायचं आहे. सो फ्लॅट तर तुम्ही बघितलात आपला मस्तपैकी 1 बीएचके आणि 2 बीएचके आणि मोरवेकर सर 18.5 लाखामध्ये 1 बीएचके देत आहे. नक्की याच्या मागचं रहस्य काय?
आपण मोठ्या स्केलवर काम करतो इथे, 200 फ्लॅट्स आहेत एकूण. त्यामुळे आणखी इन हाऊस कन्स्ट्रक्शन आहे आमचं, स्वतःच आपण करतो. माझे इंजिनियर्स आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे आपण ते सगळं जमवून आणले आणि त्याचं एक स्वस्त देऊन लोकांचा पण फायदा करायचा त्याच्यामागे विचार आहे.
मला असं वाटतं कोकणी माणसाला कोकणामध्ये परत आणायचं आपल्याला आणि त्यांना एक घर घेऊन द्यायचं, तर आपला उद्देश त्याच्यातून नक्कीच कम्प्लीट होईल. आणि त्याचबरोबर सर, आता आपल्या हे 18.5 लाखामध्ये आपल्याला लोन पण अवेलेबल आहे ना?
90%पर्यंत आपण लोन करतोय. 6-7 बँकांबरोबर आपलं टायअप आहे. नॅशनलाइज बँकांबरोबर, प्रायव्हेट बँकांबरोबर आपलं टायअप आहे.
ओके, म्हणजे आता जर समजा कोणाला फ्लॅट घ्यायचा असेल तर डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
10% डाऊन पेमेंट आणि तुम्हाला स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनचे पैसे अरेंज करावे लागतील आणि उरलेले सगळे 90% तुम्हाला लोन.
90% लोन होईल. ओके, आणि त्याच्याशिवाय सर तुम्ही एक नवीन स्कीम आणली आहे, 10,000 रुपये रेंट देणार तुम्ही फ्लॅटमध्ये.
एक्झॅक्टली.
नक्की ती काय स्कीम आहे?
आपण इथे एक बिल्डिंग आपण रेंटल इन्कमसाठी आपण ठेवली आहे. 20 फ्लॅट्स आहेत आणखी त्याच्यामध्ये आपण 10,000 रुपये पर मंथ आपण रेंट देतोय. 25 लाखाचा माझा फर्निश फ्लॅट आहे.
तो फ्लॅट पूर्ण फर्निश असणार?
फर्निश असणार, इलेक्ट्रिक किचन असणार, फ्रीज असणार, सगळ्या ज्या गोष्टी फ्लॅटमध्ये लागणार आहेत त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असणार, मॅट्रेसेस आणि सगळं. आणि आम्ही तुम्हाला क्वार्टरली 5 दिवस, जॅन, फेब, मार्चमध्ये 5 दिवस आणि पुढे असं प्रत्येक 3 महिन्यांमध्ये 5 दिवस तुम्हाला आम्ही राहायला देणार आणि उरलेलं आम्ही टुरिस्टला देऊन त्याच्यातनं येणाऱ्या अर्निंगमधनं तुम्हाला आम्ही 10,000 रुपये दर महिन्याला रेंट देणार.
ओके, येस, आणि ते
हे आम्ही 5 वर्षासाठी आपण ॲग्रीमेंट करतो.
ओके, आणि व्हेरी मच पॉसिबल. आपण 1 किलोमीटरवरतीच आपला बीच आहे मस्त.
मालवण टुरिस्ट डेस्टिनेशन असल्यामुळे ऑलरेडी टुरिस्ट फ्लो इथे आहे बऱ्यापैकी आणि त्याचा आपण फायदा आमच्या कस्टमरला करून देतोय.
ओके, सो आपला नॉर्मल 1 BHK त्याची 18.5 लाख प्राइस आहे आणि हा जो वेल फर्निश कम्प्लिटली फ्लॅट आहे त्याची 25 लाख प्राइस आहे 1 BHK. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 10,000 रुपये रेंट, म्हणजे वर्षाला 1,20,000 रुपये मिळणार. बरोबर ना सर? आणि आपला जो 2 BHK त्याची प्राइस 25 लाखच आहे.
बरोबर. 25 लाख.
ओके, सो तुम्हाला ओव्हरऑल कळलं असेल, आपला अथांग साई प्रोजेक्ट मोठा प्रोजेक्ट आहे. ओके, 200 फ्लॅट्स अवेलेबल आहेत, छान लिफ्ट आहे, छान पार्किंग आहे, इथे एक रेस्टॉरंट पण येणार आहे.
एक 5,000 फुटाचा आपण रेस्टॉरंट पण इथे करतोय या लोकांसाठी आणखी आउटसाइडरसाठी पण.
ओके, सो तुम्हाला कळलं असेल ओव्हरऑल एकदम फर्स्ट क्लास अशी आपली ही प्रीमियम सोसायटी बनणार आहे आणि या सोसायटीमध्ये तुम्हाला सगळ्या फॅसिलिटीज तर मिळणारच आहेत. आणि त्याच्याशिवाय जसं तुम्हाला म्हटलं, मालवणमध्ये घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न आहे, तर ते स्वप्न कंप्लीट करण्याचा शेखर मोरवेकर सर प्रयत्न करतात. आज नाही तर गेल्या 23 वर्षापासूनची एक लिगसी आहे आणि त्या लिगसीच्या दृष्टीने ते हे काम करतात. तर धन्यवाद सर, तुम्ही कोकणी माणसाला कोकणामध्ये घर अवेलेबल करून देताय तर.
Thank you, thank you, thank you,
आणि गणपती जवळ आलेले आहेत. ओके, गणपतीला जर तुम्ही येताय, मालवणमध्ये येताय, तर नक्कीच एकदा शेखर मोरवेकर सरांच्या ऑफिसला व्हिजिट करा. शेखर मोरवेकर सरांच्या ऑफिसचा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय, कॉन्टॅक्ट नंबर पण दिसतोय, कॉल करा आणि एकदा व्हिजिट करून तर आपलं नक्कीच जा, कारण ऑलमोस्ट बिल्डिंग रेडीच आहे, दिवाळीला पोझिशन आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
thank you.